मिरज विधानसभेला पालकमंत्र्यांना पुन्हा उमेदवारी दिली तर? जनसुराज्यचे समित कदम आणि मोहन वनखंडे यांची पत्रकार परिषद. आज जनसुराज्य शक्ती पक्ष आणि भाजपा महायुतीकडून पत्रकार परिषद घेण्यात आली होती. या पत्रकार परिषदेत जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम आणि भाजपा अनुसूचित जाती जमाती प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे हे उपस्थित होते. त्यांना पत्रकार परिषद आगामी मिरज विधानसभेसाठी उमेदवारीबाबत विचारणा केली असता त्यांनी सर्व जबाबदारी देवेंद्र फडणवीस आणि विनय कोरे हे जे आदेश देतील त्यांचे काम करू असे सांगितले. तर पालकमंत्र्यांना पुन्हा उमेदवारी दिल्यास त्यांचे मनापासून काम करू असं सांगितलं. पाहूया पुढे काय म्हणतात ते.
त्यांना पुन्हा उमेदवारी दिली तर तुम्ही दोघं काम करणार का भाजपचं पालकमंत्री?
तुमची भूमिका काय? पक्ष ज्यांना उमेदवार देईल त्याच्या पाठीशी आम्ही राहणार आहोत.
एक मिनिट तुम्हाला सांगतो, काकांचं आणि माझं काय सख्य होतं तुम्हाला सगळ्यांना माहिती.
होय.
पण ज्या मिनिटाला देवेंद्रजींनी आम्हाला सांगितलं, सरांना, मला आणि शेखर इनामदारांना, आम्ही तिघही सगळ्यांना, तुम्ही आमचं नाव त्रिदेव ठेवलंय, आम्ही तिघं एकत्र असतो. आज शेखर भाऊ गावी गेल्यामुळं आज ते येऊ शकले नाहीत, त्यांच्या घरात कार्य काहीतरी असल्यामुळे. तर आम्ही तिघं एकत्र असतो. आम्हाला तिघांनी देवेंद्रजींनी बोलवून सांगितलं एअरपोर्टला की तुम्ही तिघांनीही कामाला लागा, मला बाकीचं काही सांगायचं नाही. आमच्या बाबतीतला निर्णय घ्यायचा अधिकार सर्वस्व देवेंद्रजींना आणि विनय कोरे साहेबांना. त्यामुळं आमच्या बाबतीत तो जो निर्णय घेतील, त्यांनी उमेदवारी जर पालकमंत्र्यांना दिली तरी आम्ही सगळेजण मनापासून त्यांचं काम करू आणि ती विजय निश्चित खेचून आणण्याचा आम्ही सगळेजण प्रयत्न.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.